News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते बावधन पोलीस ठाण्याच्या नूतन इमारतीचं लोकार्पण. उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाअंतर्गत असलेल्या बावधन पोलीस ठाण्याच्या नूतन इमारतीचं लोकार्पण करण्यात आलंय. राज्य शासन पोलीस विभागाला आवश्यक त्या पायाभूत सुविधा उपलब्ध करून देत आहे, असंही ते यावेळी म्हणाले. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, आमदार भीमराव तापकीर, शंकर मांडेकर, पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील कुराडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल विभूते आदी उपस्थित होते. या नवीन वास्तूच्या कामाबाबत समाधान व्यक्त करत पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी या वास्तूमधून पारदर्शक कारभार करून येणाऱ्या नागरिकांना समाधानकारक सेवा देण्याचं काम करावे, असंही श्री पवार म्हणाले. News Maharashtra K nine प्रतिनिधी उत्कर्ष चंद्रकांत जगताप.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.